Jalgaon त राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे यांचे निवासस्थानी चोरी, परिसरात प्रचंड खळबळ. शिवराम नगरातील खडसे यांच्या बंगल्यात चोरीची ही घटना. घर बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी केली चोरी. पोलीस पथकही घटनास्थळी झाले दाखल, तपास सुरू. Jalgaon शहरातील शिवरामनगर भागातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांचे निवासस्थानी चोरीची घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री रक्षाताई खडसे यांचे मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर दरोड्याची घटना ताजी असतानाच आता Jalgaonातील या चोरीने पुन्हा एकदा सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एकनाथ खडसे हे मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्याने Jalgaonातील त्यांच्या घराला कुलूप होते. या संधीचा फायदा घेत दिनांक 27 ऑक्टोबर रोजीच्या मध्यरात्री चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे.
सांगाल, राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांच्या बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे. नेमकी काय माहिती आहे?
या ठिकाणी एक चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश 35,000 रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती नेमके चोरटे होते, काही आले का CCTVमध्ये?
CCTV footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या CCTV footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक?
या ठिकाणाहून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश 35 स्वरूपात 35,000 रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री 9 वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
त्यांना घ्यायला
सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलंय का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे 2 पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा CCTV फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
ठीक आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.